बघा ह्या पुऱ्या बनवल्यात आज, मटर आणि बटाट्यापासून बनवल्यात, खूप छान आहेत. ह्या जर एकदा तुम्ही करून बघताल ना तर कचोरी समोसे ह्याच्या समोर सगळं फेल आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, तर बघा इथं लसूण घेतलाय, काळे मिरे आहेत थोडेसे, जिरा एक चमचा, अद्रक आहे 1 इंच अद्रक आहे आणि 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि हे एक वाटी वाटाणे आहेत. हे आपण सगळं मिक्सर मधून काढून घेऊ. त्याला मिक्सर मधून काढून घेते. तर बघा असं हे बारीक करून घेतले. आता हे 2 बटाटे आहेत, हे 2 बटाटे उकडून घेतलेत. तर याला आधी थोडंसं असं कुस्करून घ्यायचं. गरम आहेत बटाटे आणि हे मिक्स केलेले हे याच्यात टाकून घेऊ. याच्यात बघा हळद टाकायची थोडी, ओवा आहे, हा ओवा असं बारीक करून टाकायचा हातावर, पांढरे तीळ थोडेसे आणि थोडी पुरी चटपटीत होण्यासाठी आपण याच्यात चाट मसाला टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, मीठ जास्त नको व्हायला, हिशोबशीरच टाकायचं मीठ. ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, ती कोथिंबीर टाकली आणि पीठ टाकते याच्यात. पीठ लागल तसं थोडं थोडं घ्यायचं पीठ आणि 2 चमचे रवा टाकायचा. रवा याच्यासाठी टाकायचा की पुरी तेलकट नाही होत आणि चवीला पण छान अशी खुसखुशीत लागते. आणि याच्यात आपण 1 चमचा तेल टाकणार आहे आणि याला असं मळून घेऊ. आता पीठ लागलं तर अजून पीठ घ्यायचं, पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. तर बघा असं छान गोळा मळून घ्यायचा. एवढं पीठ मळण्यासाठी मला 1.5 वाटी पीठ लागलं, ह्या वाटीने 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. आणि वाटाण्याची पुरी कसं खायला टेस्टी लागते, आमच्या रुद्राच्या डब्याला द्यायची आता ही. तर बघा मस्त पीठ मळून झालंय. आता ह्याला रवा टाकल्यामुळं 10 मिनिटं झाकून ठेवायचं. तर बघा 10 मिनिटं झाले आणि पीठ पण छान मुरले. आता याचा एक गोळा करून घेऊ आपण आणि याला चपातीसारखा लाटून घ्यायचा. शक्यतो पण या पातळच करायचे, जास्त जाड नाही करायचे.
चपाती मोठी लाटून घ्यायची याची. तर बघा ह्या साईजची लाटून घ्यायची अशी. आणि आता हे रुद्राच्या टिफिनला देते म्हणून छोट्या छोट्या करणार आहे मिनी पुऱ्या. त्याला इतक्या आवडतात ना ह्या पुऱ्या अशा. आणि आता वाटाण्याचा सीझन आहे तर वाटाणा भरपूर खाण्यात येतो. ह्या अशा छोट्या छोट्या करून घ्यायच्या. तेल तापायला ठेवलंय, तेल पण तापलंय आपलं. आता आपण तेलात सोडून घेऊ बघा आता. इतक्या चवीला मस्त होतात ना ह्या, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रोजच पोरांना टिफिनला काय द्यायचं काय द्यायचं असं चालतं. आठवड्यातून 1-2 दिवस हे पण देऊ शकता. आणि आपण याच्यात रवा टाकलाय त्याच्यामुळं हे अजिबात तेलकट होणार नाहीत आणि मुलं आवडीने खातील बघा. अशा छान तांबूस रंगावर शेकायच्या दोन्ही साईडने. तर बघा छान मस्त झाल्या दोन्ही साईडने. तर आपण ह्या काढून घेऊ. आता बघा छोट्या करून झाल्यात. आता ह्या साईजच्या मोठ्या करणार आहे. रुद्राला डब्याला द्यायच्या होत्या ना म्हणून ते छोट्या छोट्या केल्या. लाईक करत जावा, कमेंट करत जावा. तुम्ही करत नाहीत कमेंट लाईक. हे अशा छान बघा शेकून घ्यायच्या मस्त. अजिबात तेलकट होत नाही. मी तुम्हाला नंतर दाखवते. चाट मसाला जर टाकायचा नसेल तुम्हाला तर नाही टाकला तरी चालेल, थोडी चवीला चांगली लागते म्हणून मी टाकलंय. सगळ्या अशा आता तळून घेते. हे बघा, तर झाल्यात बघा सगळ्या बनवून आपल्या पुऱ्या. आता गॅस बंद करते. तर बघा ह्या मटर आणि बटाट्यापासून बनवल्यात, इतक्या चविष्ट आणि खूप छान होतात. तर तुम्हाला मी एक तोडून दाखवते. तुम्ही जर ही एकदा केली ना तर समोसे कचोरी सुद्धा ह्याच्यासमोर काही नाही, इतक्या खुसखुशीत छान होतात मस्त. मी ज्या पद्धतीने बनवल्यात त्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.